शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल. आज आपण सिमॉन सीडचा विजय ढेमसा आहे या प्लॉटवर आहे. दोन व्हेरायटी आहेत शेतकरी मित्रांनो. इकडे हा विजय आहे, रविभाऊ यांचा प्लॉट आहे, पिंपळवाडीचे आहेत, तालुका उमरखेड, जिल्हा yavatmal. 32 पॉकेट लावलेले आहेत विजय आणि 25 पॉकेट लावलेले आहेत, दुसरी व्हेरायटी आहे. तर बघू शकता आपण 27/8/2025ची लावगण आहे, दोघांची सारखी लावगण आहे. काल दीड किती निघाला?
1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल निघालेला आहे माल. तरी पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, फळाची क्वालिटी बघा. आम्ही काबर म्हणतो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. हे बघा, सध्या आता 1-2 दिवस तोडायला लागणार आहेत. 45 दिवसाच्या आत याचा पहिला तोडा झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी व्हेरायटी इथंच लावलेली आहे, ती पण बघा तुम्ही. दादा, त्याच्यात काही निघाला, कमी माल निघाला की जास्त निघाला याच्यापेक्षा?
त्याच्यात 30 किलो निघाला खाली, याच्यात 1 क्विंटल 20 किलो निघाला.
बरं बरं, ठीक आहे. आणि 50 रुपये भाव भेटलेला आहे शेतकरी मित्रांनो यांना उमरखेड मार्केटला. दादा, तुमचा नंबर सांगून द्या एक वेळेस.
माझा नंबर 96077 69 69 949.
हं? हं. ठीक आहे, चला धन्यवाद.